आणि यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर डॉक्टर सुनीलकुमार लवटे विचार मंचचे अध्यक्ष माननीय डॉक्टर बी एम हिर्डेकर यांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे.
श्रीराम पवार सरांनी महाराष्ट्राची वैचारिक पडझड याच्यावरती खूप सखोल माहिती आपल्याला दिलेली आहे, त्यांच्या भूमिका त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि हा मंच एका अशा पार्श्वभूमीवरती पुढे काम करणार आहे. आणि त्यांनी आता सांगितलं आणि आपलं आपण बघतोच की आता महाराष्ट्रापुढे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न काय आहे. कुत्रा आहे, पारवा आहे, गवा आहे, हत्ती आहे, केवढे मोठे प्रश्न आहेत. खरं म्हणजे बाबासाहेबांना पडलेले प्रश्न, कर्मवीरांना पडलेले प्रश्न, गोखलेंना पडलेले प्रश्न या तुलनेत काहीच नसतील, कारण सगळं मंत्रिमंडळ या प्रश्नांसाठी एकत्र जमतंय आणि काय करावं हा विचार करतो. म्हणजे आपल्या राज्यकर्त्यांच्या बुद्धीची, रॅशनॅलिटीची लेवल कुठेपर्यंत आलेली आहे हे थक्क करण्यासारखं आहे. आणि अशावरती, अशा पार्श्वभूमीवर सर आपल्याला सांगतायत. आणि दुसऱ्या बाजूला आपण जी मंडळी आहोत त्या मंडळीमध्ये दुसऱ्या बाजूनी पडझोड पडझड अशी आहे, intellectuals are missing, either they are missing either or they are sacked. म्हणजे अँटी इंटेलेक्च्युअलिझम. मागे तिकडे अमेरिकेत एक सिनेटर होते, तर त्यांनी मॅकार्थी म्हणून, तर ते म्हटले तुम्ही काय करा की माणसं हेरा, जो ज्याच्या तोंडात कम्युनिझम शब्द येतोय, ज्याच्या तोंडात नेहमी आर्ग्युमेंट येतोय त्याला डाळा. आपल्याकडे इथे सुरू आहे. म्हणजे अँटी इंटेलेक्च्युअलिझम हा खूप वर्षापासून सुरू झालेला आहे, सगळ्याच देशात तो आहे. याला उचला किंवा याला संपवा इथपर्यंत. हा जो इंटेलेक्च्युअलिझम आहे त्याला घाबरून सुस्थिर झालेली माणसं सगळ्या गोष्टी मान्य करतायत आणि तडजोडीला आलेली आहे. त्याला जुगाड म्हणतात, जे इंडस्ट्रीमध्ये मान्य अशा प्रकारचं सूत्र आहे. उत्तरेतला शब्द आपला इंडियन शब्द आहे, पण जगानं मान्य केलेला शब्द आहे जुगाड. कुछ नहीं बनता है तो जुगाड करो. And politics, policies, governance, everything is jugaad.
म्हणजे गव्हर्नरला कळत नाही की मी कार्यालयात केव्हा उठून यावं. ते रात्री दोनला येतात आणि शपथ घ्यायला, एरवी वेळ नसतो त्याला. म्हणजे governor is suppose to govern. आपल्याकडे चांगले ब्रिटिश गव्हर्नर्स होऊन गेले, आपल्याकडे काही होऊन गेले, पण गव्हर्नरला कळत नाही की he is governed by somebody. अशा पार्श्वभूमीवरती आपण इतक्या खाली गेलेलो आहे. एका बाजूला संत आहे, एका बाजूला शिक्षण तज्ज्ञ आहेत, एका बाजूला विचारवंत आहेत, एका बाजूला स्वातंत्र्य लढ्यात काम केलेली माणसं आहेत. यांनी घडवलेला महाराष्ट्र, जो महाराष्ट्र म्हणजे मराठी माणसांचा आहे, मराठ्यांचा नव्हे, मराठी माणसांचा आहे, जो भारतीयत्व प्राधान्यानं मानतो, जो वैश्विकता प्राधान्यानं मानतो, असं एकच राज्य आहे भारतात. बाकीची थोडीफार असतील, पण जास्तीत जास्त आपला महाराष्ट्र धर्म असेल किंवा महाराष्ट्रीय बाणा असेल, तो म्हणजे भारतीयाला जवळ जातो, not at the cost of भारतीयत्व. असं जे आहे त्याच्या उलट आपण चाललेलो आहे. आणि मग कॉम्प्रोमायझिंग, कॉम्प्रोमाइज म्हणजे त्याला तिसऱ्या जगामध्ये थर्ड अल्टरनेटिव्ह असं म्हणतो. आणि मग आपण विचारवंतांनी पण थर्ड अल्टरनेटिव्ह निघालाय, यालाही काही बोलायचं नाही, त्यालाही काही बोलायचं नाही, आणि तो जरा छान आहे म्हणायचं, तो अधिक छान आहे म्हणायचं, तो मूर्ख आहे कशाला म्हणायचं, त्याला थोडं कळत नाही असं म्हणायचं, भाषाच बदलून टाकायची. म्हणजे विचारवंतांची भाषाच बदलली आहे. सर कसं काय चाललंय तुमचं? काही नाही, महिन्याच्या शेवटी तारखेला आधीच महिना व्हायच्या आधी पेन्शन मिळते आणि काय चालायचं, निवांत आहे. People have stopped thinking. हे एका बाजूला आहे. ऑल रॅशनल्स म्हणजे सगळ्या विद्यापीठातले रॅशनल्स पूर्वी पकडून नेले जायचे, कारण ते विरुद्ध बोलतात, they raise their voice. पण मॅकार्थीनं मॅकार्थिझम ही टर्म नंतर पुढे झाली. मॅकार्थिझम म्हणजे काय? जो जो कुणी शासनाच्या विरुद्ध बोलेल, जो जो कुणी चळवळ करेल, ज्याला ज्याला विचार सुचतील. आता आपल्याला विचार मंच नाव दिले, मला अध्यक्ष केलंय ह्या सगळ्या मंडळींनी, मलाही भीती पडलेली आहे. विचार म्हणून ज्याचा जो विचार करतो त्याला डाळायचं, असा हा काळ आहे. आणि या काळामध्ये आपल्याला विचार करायचा आहे आणि पुढे जायचं. कारण आता लोक म्हणतात की आता तुम्ही काय कर, विचार करायचंच सोडून दिलं का? The world is full of idiots, I want to become one of them. आणि ट्रम्प स्वतः म्हणतो, I am autocrat, nothing wrong in that, I will be autocrat. अशा माणसाला सगळ्या युएसनं निवडून दिले. मग तो काय म्हणतो, idiots have given me vote thumping majority, so I have to be idiot. म्हणजे मूर्खांनी निवडून दिलं असेल तर मूर्खांसारखं वागायला पाहिजे ना मला जरा.
सगळ्यांना त्रास द्यायला पाहिजे मला. म्हणजे अशा एका world is full of idiots असं झालंय. त्या पार्श्वभूमीवरती शहाण्यांची फॅक्टरी कशी काढायची असं एक स्वप्न आपण बघतोय. तुम्ही सगळ्यांनी गांभीर्यानं आत्ता सर म्हणत होते ते ऐकलेलं आहे. खरोखरच गांभीर्यानं विचार करायची गरज आहे की विद्यापीठांच्या मधून, शाळांच्या मधून, मला वाटतं कोल्हापुरात मंडळं भरपूर आहेत पण विचारमंच फारच थोडे आहेत. आणि सर म्हटले की आपण विचारमंच स्थापन करूया, काय करतील ते करतील, तेवढे लोक तरी करतील. विचारवंतांची कायम मायनॉरिटीज असते, ते मायनॉरिटीजमध्येच असतात कायम. But real thinkers, they make the minority so powerful that majority have to listen to them. अशी स्थिती होती. ऐकावं लागतं त्यांना, घाबरतात लोक. One somebody's voice is pressed, but somebody's voice you cannot press. अशी माणसं होऊन गेली आहेत आपल्याकडे. नाही, आम्ही तुम्ही सांगताय ते आम्ही ऐकणार नाही, मी अशा अशा प्रकारे करणार. तुम्ही डोंगर पाडणार म्हणताय ना, ठीक आहे, मग तुम्हाला तेल कुठून येतं, तुम्हाला पैसे कुठून मिळतात, त्या बँकात आमचे पैसे, आम्ही सगळे पैसे काढून घेतो, कशी तुमची अवजारं चालतात बघूया, आणि डोंगर सगळे पाडा. People have rights, various options. आपल्याला आता लोकांना हे ऑप्शन्स द्यायला पाहिजे. म्हणजे कीव करावी अशी महाराष्ट्राची स्थिती झालेली आहे. जो महाराष्ट्र देशातला अत्यंत प्रगत, अत्यंत प्रागतिक अशा प्रकारचा, यातल्या सगळ्या कुठल्याही विचारवंतानं महाराष्ट्रापुरता विचार केलेला नाही. ते वैश्विक विचार घेऊनच येत होते, ते भारतीयत्वाचाच विचार घेऊन येत होते. त्या जे सरांनी आता अधोरेखित करून सांगितलं त्या दिशेनं आपल्याला पुढे जायला पाहिजे. याचं कारण असं की ज्यावेळी रामायण आणि महाभारत सिरियल सुरू झाल्या तेव्हापासून काही पक्ष शिस्तबद्ध पद्धतीने अशा मालिका चालवत आहेत की ज्याने बधिरीकरण होईल. म्हणजे ती मालिका बघायला बसल्यानंतर काय खातो तेही कळणार नाही, किती खातो तेही कळणार नाही. आणि मग सगळ्याच बाबांच्या बुवांच्या मालिका, मग आसारामांचं प्रवचन असेल आणि कशाचं तरी असेल, हे शांतपणे ऐकत राहा. त्याच्यानंतर परत आम्ही तुम्हाला आणखीन चांगलं असं म्युझिक देऊ, soothing music, pleasing music, music, sleeping music, झोपून राहा, विचार करू नका. अशी ही यंत्रणा आहे. या यंत्रणा खरोखर आपल्याला असं करण्यासाठी आहेत हे समजून घेऊन पुढे जायला पाहिजे. कारण आता किती बधीर झालेले आहेत लोक, शिकलेली माणसं, सी ए असतील, प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील, चांगले वकील असतील, त्यालाही वाटतं की मला लाभ मिळावा आणि तो डिजिटल अरेस्टमध्ये दोन कोटी तीन कोटी देत राहतो. बधिरीकरण कशाचं? मला मोहान एवढे पैसे मिळायला पाहिजे. म्हणजे ज्या माणसाने वेलफेअर त्यानंतर जे शूद्र आहेत त्यांचं उन्नयन, जे शिकलेले नाहीत त्यांना शिकवणं, त्यांचा एक अजेंडा होता. आपल्या आत्ताच्या लोकांचा कसलाही अजेंडा नाही. ज्या ज्यांची नावं सरांनी आता सांगितली, त्यांची भाषा, त्यांचा अजेंडा, त्यांचा अजेंडा एवढाच आहे, आपल्याला मूर्ख बनवणं, सत्तेत राहणं, to be in power, to be in more power, to be in absolute power, to rule absolutely. कुणालाही कधीही जाऊन कुठेही मारावं यासाठी आम्हाला फक्त सत्ता पाहिजे. मग आम्ही कुठल्या तरी देवीला जाऊन साकडं घालू, कितीतरी इकडे खोके तिकडे खोके करू आणि राज्य आमचं राहील ते कल्याणासाठी. आपल्याला ज्यांची नावं सरांनी सांगितले ते सगळे विचारवंत, ते सगळे साहित्यिक त्यावेळचे, ते सगळे शिक्षण तज्ज्ञ पुढच्या शिक्षणाचा विचार करत होते. आत्ताचे त्याचा विचार करत नाही. आत्ताच्या शिक्षणामध्ये त्यांनी ठरवून वेठबिगारी आणलेली आहेत, बिगारी आणलेले आहेत, पगारी आणलेले आहेत, अर्धपगारी आणलेली आहेत आणि छोटा पगारी पण आणलेला आहे. सगळ्या प्रकारचे शिक्षक त्यांनी आणले. And we have been compromising that. आम्हाला सेवक म्हटलं तर ते म्हणतात अजिबात नाही, त्यापेक्षा सेवक तरी म्हणू दे. मग बाई असेल तर तिला सेविका म्हणू देत, आता तिच्या खाली असेल तिला दाईच्या ऐवजी दासी म्हणू देत, मग त्या कोणाला तरी पुढे जाताना अग्निवीर म्हणू देत. We are compromising all these things. Nobody is raising the voice against that. म्हणजे अजूनही लेबर लॉज देशामध्ये आहे, किती तास काम असावं आहे, कसं काम द्यावं असं आहे, मिलिटरीतल्या अपॉइंटमेंट कशा व्हाव्यात करावं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. तरीही we are not raising the voice because we are not thinking. आम्ही विचारच करत नाही, तो सोडूनच दिलेला आहे. लोक काय म्हणतात की विचार करणारे विचारवंत आता नको आहे. मग तोच परत तो शहाणा माणूस म्हणतोय अमेरिकेतला सिनेटर, तो काय म्हणतोय, विचारवंत म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? The gentleman who speaks more and more, he knows little and little, he shows that he is wise, but his wisdom is useless. We have to compromise and go ahead. मग मग त्यांनी अमेरिकेतनं पुढे प्रॅग्मॅटिझम आणला, प्रॅक्टिकॅलिझम आणला, मग आणखीन काय तडजोडीचं कॉम्प्रोमाइजिंग टेक्निक आणलं. आता आपल्याकडे कम्पॅशनेट कॅपिटॅलिझम आणला. कॅपिटॅलिझम पण कम्पॅशनेट म्हणजे तुम्हाला लुटणार पण तुमच्यावर दया करणार, इकडे लुटणार आणि त्यातलंच तुम्हाला देणार, कारण आम्ही कम्पॅशनेट आहे, तुमच्याविषयी आम्हाला दया आहे. हे आपल्याला सगळ्यांना कोणाला समजत नाही आणि समजून घेण्याची कोणाची इच्छा नाही. पेन्शन वेळेवर मिळत असेल, पगार मिळत असेल आणि झोप व्यवस्थित लागत असेल तर काय गरजच नाही आपल्याला. अशा पार्श्वभूमीवर आपण डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांच्या नावाने आपण हा मंच उभा करतोय. विचार करणं सध्या खूपच आत्ता जी माणसं आपल्याकडे आहेत ती विचारवंत संख्या पण त्यांची रोडावते आणि जे आता दिसत आहेत त्यांना अर्बन नॅक्सलाइट्स वगैरे काहीतरी म्हटलं जातं आणि आत टाकलं जातं. म्हणजे आता सगळीच माणसं, प्रत्येक प्राध्यापक मी बोलताना, मी आता रेकॉर्ड करायला घेतलेलं नाही पण प्रत्येक जण रेकॉर्ड करून ठेवतो, अहो माझ्याकडे काही सांगू नका, मी असं काही म्हटलेलं नाही बरं, तुम्हाला मूर्ख मी म्हटलेलं नाही, माझा मलाच मी मूर्ख म्हटलेलं आहे, ते तुमच्यासाठी नव्हतं म्हटले. इतके आम्ही आता घाबरतो आहोत, इतके आम्ही भीतो आहोत. मी आत्ता परवाच कुठल्या तरी एका आमच्या एका संघटनेमध्ये गेलो तर दुसऱ्या दिवशी मला चार मित्रांचे फोन आले, तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनात आलाय ना, मग आता तुमचा नंबर लागला बघा, आता कधी लागेल माहिती नाही पण तुमचा नंबर नक्की. आता विचारमंचमध्ये अध्यक्ष झाला ना, पुढ नंबर नक्की झाला. म्हणजे अशा भीतीमध्ये सगळे लोक आहेत. म्हणजे कोणी विद्यापीठाच्या सिनेटमध्ये बोलत नाही, सभागृहात जे बोलतायत त्यांना बाहेर काढलं जातंय, बोलू दिले जात नाही. त्यातले आम्ही ज्यांना विचारवंत म्हणतो तेही बदलायला लागलेले आहेत. आणि विचारवंतांना पण कसं डाळायचं तेही करतात. खूप चांगले चांग एखाद्या चांगल्या विचारवंताला वाटत नाही मला कशाला ह्या समितीचे प्रमुख केलं, माझा विषय इकॉनॉमिक्स आहे, मला मराठीचे प्रमुख का केलं. विचारवंतांना विसरून गेले विचारवंत. मी मराठीचा शिक्षक नाही आणि मराठीचं काय करायचं, भाषांचं काय करायचं, मला का केलं तुम्ही चेअरमन, विचारायला वेळ नाही. कुणीतरी केंद्रात एखादा जातो विचारवंत आणि तो म्हणतो मला काय खातं देणार आहे तुम्ही, हे खातं, मग आता विचार करायचा मी सोडून देतो, कारण आता मी तुम्ही म्हणाल तसं सांगणार. म्हणजे thinkers are hijacked, thinkers are sacked, thinkers are killed, thinkers are imprisoned. आणि एक अशी भीती आहे, दहशत आहे. आपण सगळेच त्या दहशतीत आवर वावरतो, पण त्याच्या त्याच्यातूनही उभं राहिलं पाहिजे. कारण विचाराने आता एका आमच्या चळवळीतला एक मुलगा, त्यांनी आता आलेल्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसना पत्र लिहिलं की तुम्ही येताय आम्हाला आनंद आहे, पण तुम्ही येताय आणि हे तुम्ही आम्हाला सुप्रीम कोर्ट याचे बेंच दिलेलं आहे, पण सगळे पक्ष इथे त्यांचे नावं लावतायत की आम्ही क्रेडिट घ्यायचं म्हणून, त्यांच्यावर कारवाई काय करणार आहात तुम्ही, म्हणून एक तरुण मुलगा पत्र लिहितोय आणि संविधानाचा जागर सगळीकडे करत फिरतोय. आता असा व्हॉइस रेज करणारी मुलं, असा व्हॉइस रेज करणारी माणसं ही पाहिजे. स्टाफरूममध्ये सुद्धा, निवडणुकीच्या मध्ये सुद्धा ज्या निवडी आहेत त्याच्यात सुद्धा कुलगुरू कसे निवडले जातात, सीओ कसे निवडले जातात, अधिकारी कसे निवडले जातात, त्यांचं पोस्टिंग कसं दिलं जातं, हू सो एव्हर म्हणजे चीफ सेक्रेटरीज कसे निवडले जातात, ह्या सगळ्याच ह्याच्यामध्ये एक विशिष्ट अशा प्रकारचे डिझाईन आहे. ते सिस्टम डिझाईन नाही, सिस्टम डिझाईन नाही, it has different design. त्या डिझाईनला तोंड द्यायचं असेल तर आपल्याला विचार करायला लागेल, विचार करून काही कृती करावी लागेल, कारण आपल्याकडे थिंकर्स खूप आहेत. Rational thinkers are in abundant, but rational conduct असलेली माणसं नाही.
Rational thinking has to go with rational conduct. म्हणजे काय, जास्त गोड खाऊ नये हे मला माहिती आहे, त्यामुळे माझं मी आरोग्य जपतो. पण फुकट काहीतरी मिळतंय म्हटल्यानंतर अहो आईस्क्रीम आहे आणि फुकट आहे, काय होतंय थोडंसं खाल्लं तर? रॅशनल थिंकिंग आहे, रॅशनल कंडक्ट नाही. आपल्या बऱ्याच जणांच्याकडे हा गोंधळ झालेला आहे. मी स्वतःला विचारवंत म्हणतो. विचारवंत म्हणजे खूप मोठी माणसं होती. आत्ता आपल्या देशामध्ये विचारवंत म्हणावे अशी आठ दहा माणसं नाही आहेत. ते तर्कतीर्थांचं आत्ता सरांनी जे काम केलं, त्या माणसाने जे कुठल्या कुठल्या प्रवाहातून तो पुढे गेला, ते कसे काय काय शिकले, केवढं मोठं काम केलं, किती किती आयामावरती काम केलं, किती मल्टीडिसिप्लिनरी थिंकिंग त्या माणसाचं होतं, असे विचारवंत आता नाही आहेत. आणि विचारवंत उभे राहणारे तर नाही आहे, कारण त्यांचं जे उभे राहतात त्यांच्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे, if you raise the voice we will press the voice, if you raise yourself we will erase you. म्हणजे रेज अँड इरेज याच्यातला हा संघर्ष आहे. आणि मग इंटेलेक्च्युअल अँटी इंटेलेक्च्युअल मुवमेंट ही जगात सगळीकडे सुरू आहे, आपल्याकडे असं नाही, जगातल्या प्रत्येक देशात आहे. ज्या राज्याचा त्या देशाचा माणूस आत्ता वर्ष दोन वर्ष युद्ध करतोय, त्या देशाची पहिली सुरुवातीची माणसं हे उच्च दर्जाचे उच्च कोटीचे संशोधक होते. तिथे त्याने उभं केलं राष्ट्र आणि आता हा कुठे आहे. म्हणजे असं एक पडझड सगळीकडे सुरू आहे. सरांनी खूप छान ती मांडणी केलेली आहे. आपल्याला पुढे जाताना विचार करून पुढे जायला लागेल. तुम्ही सगळ्यांनी विचार करून इथे आलेला आहे की आपल्याला सरांना ऐकायचं आहे म्हणून मी थांबतो. धन्यवाद.